माझे नाव रश्मी रघुनाथ कथोरे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानिवली. मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवरायांची माता भाग्य कुठले भाग्य कुठले अजून. हिंदवी स्वराज्याच्या हिंदवी स्वराज्याचा पताका नभे अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझ आमचा जन्म आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने आनंदाने दारादारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणे लावण्यात आली, हत्तीवर बसून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आले आले. आईच्या खा इच्छा खात्री आम्ही आम्ही सहा भाषा शिकलो सहा भाषा शिकलो. शिवबा हे आमचे शिवबा हे आमचे सर्वात कट सर्वात धाकटे रत्न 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 व रत्न. अतिशय कठीण परिस्थितीत मात करून शिवरायां आम्ही शिवरायांना घडविले. अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, घरातील माय घरातील माय, त्यांच्याकडे जर कोणी नजर टाकू टाकू गय करू नका गय करू नका. ही शिकवण शिवरायांना दिली. आम्ही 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 स्व स्वराज्याच्या स स्वप्ने स्वप्ने
आम्ही पाहिले.
आम्ही पाहिलेले स्वप्न त्यांनी पूर्ण केले. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.